नवापूर शहरात दिनांक 14 जून 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास इस्लामपुरा भागात नंदुरबार LCB Navapur police ठाण्याच्या गुप्त बातमीवरून धाड टाकण्यात आली होती. सदर भागात बेकायदेशीर गोवंश जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने बंदिस्त घरात व जुन्या वाड्यात जनावरे निर्दयतेने बांधलेल्या अवस्थेत आढळले होते. दरम्यान 71 जनावरांना चारा पाण्याविना डांबून ठेवण्यात आले होते. या प्रकरणी आसिम कासिम कुरेशी, जुबेर उर्फ बहिऱ्या रेहमान कुरेशी, रऊफ दाऊद कुरेशी, शाहरुख सलीम कुरेशी, अरबाज युसुफ कुरेशी, जाकीर उर्फ पट्टो अजीज कुरेशी, समीर असलम कुरेशी, फकीरा इब्राहिम कुरेशी, अहमद खान अजीज खान, आबिद दाऊद कुरेशी, इन्नू उर्फ इनायत खान, दिलेर खान कुरेशी, इरफान खान सय्यद कुरेशी, सर्व राहणार इस्लामपुरा नवापूर यांच्या विरोधात नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही इस्लामपुरा भागात मोठा पोलीस फाटा घेऊन करण्यात आली आहे. सदर गोवंश खाजगी वाहने नारायपूर रोड लगत असलेल्या गोशाळेत जमा करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.